मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी कोल्हापूर नागपूर नॅशनल हायवेवर. मित्रांनो, आजचा आपला हा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला 2.5 एकरचा हा प्लॉट नॅशनल हायवे टच मोठाच्या मोठा फ्रंटेज असणारा प्लॉट या ठिकाणी मिळणार आहे. हा पूर्ण व्हिडिओ पाहण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहेत. तर मित्रांनो, आजचा आपला प्लॉट हा साखरपा या शहराजवळ असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. पूर्णच्या पूर्ण मोठा फ्रंटेज आपल्या आजच्या आपल्या प्लॉटला आहे. तसेच पूर्णच्या पूर्ण सपाट मैदान असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटला बॅक साईडला तुम्हाला पूर्णच्या पूर्ण नदी टच या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच बॅक साईडला नदी, फ्रंटला या ठिकाणी नॅशनल हायवे असा हा आपला प्लॉट आहे. समोर पाहता ही काजली नदी तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, साखरपा परिसरात जर तुम्ही मोठा असा हा प्लॉट शोधत असाल तर नक्की या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी 3 फेज लाईन कनेक्शन उपलब्ध आहे. पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी वस्तीमध्ये असणारा प्लॉट आहे. जे कोण या ठिकाणी मेन नॅशनल हायवेला प्लॉटिंगसाठी प्लॉट शोधत असेल तर नक्की या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. आजचा आपला प्लॉट टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग 1चा प्लॉट आहे. रोडला तुम्ही पाहिलात तर बरोबर लेवल असणारा प्लॉट आहे, म्हणजेच खालीवर असा प्लॉट नाही. समोर तुम्ही पाहता हा रोड आहे. या ठिकाणी तुम्हाला आपल्या प्लॉटला मोठा फ्रंटेज या ठिकाणी मिळणार आहे. पूर्ण बाजारपेठेजवळ असणारा प्लॉट आहे. या ठिकाणी साखरपा ही पंचक्रोशीची मोठी बाजारपेठ आहे, ज्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी वैद्यकीय सुविधा, शैक्षणिक सुविधा या ठिकाणी सहजरित्या ह्या मिळतात. अशा लोकेशनला आजचा आपला प्लॉट आहे. कोल्हापूरपासून फक्त 90 किलोमीटरच्या अंतरावरती हा आजचा आपला प्लॉट आहे. मित्रांनो, जर तुमच्या मनात प्लॉटिंग किंवा बंगलो प्रोजेक्ट करायचे असतील, नॅशनल हायवेला प्लॉट शोधत असाल तर ह्या प्लॉटला नक्की भेट देऊ शकता. किंवा तुम्ही छोटा मोठा व्यवसाय खोलणार असाल तर व्यवसायासाठी हा प्लॉट उपयुक्त तुम्हाला ठरू शकतो. पाण्याचा वापर तुम्ही नदी जवळ असल्यामुळे हमखास करू शकता. तसेच पूर्णच्या पूर्ण फ्लॅट आणि टेबल प्लॉट असल्यामुळे इतर लेवलचा किंवा इतर कोणताही खर्च तुम्हाला इथे येणार नाही. समोर पाहिला तर कंपाऊंड आहे. या ठिकाणी अलीकडेही कंपाऊंड आहे, बॅक साईडला नदी आहे, फ्रंटला हायवे आहे. असा हा चौकोनी या ठिकाणी प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटची किंमत मालकांनी प्रति गुंठा या ठिकाणी 3 लाख रुपये असा दर सांगितला आहे. नक्कीच बसल्या बैठकीला तडजोड करून हा मालक व्यवहार पूर्ण करून देतील. म्हणजेच मित्रांनो, प्लॉट आवडल्यास तुम्हाला या ठिकाणी मालक कमी जास्त करून हा व्यवहार पूर्ण करून देणार आहेत आणि पारदर्शक व्यवहार आहे. समोरासमोर मालकांसोबत बसून हा व्यवहार तुम्हाला पूर्ण करायचा आहे. सुंदर लोकेशन असणाऱ्या आजच्या आपल्या प्रॉपर्टीला तुम्ही अवश्य भेट द्या. समोर पाहता हा जो आपला कोल्हापूर रत्नागिरी हायवे आहे, याचं चौपदरीकरणाचं काम या ठिकाणी जोरात चालू आहे. मित्रांनो, साखरपा ही मोठी बाजारपेठ आहे, त्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी प्लॉटिंग जरी केला तरी आरामात हे प्लॉट या ठिकाणी विकले जाऊ शकतात. समोर तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी प्लॉटिंग झालेलं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला बंगलोज या ठिकाणी पाहायला मिळतील. समोर पाहता हे बंगलोज, हे प्लॉटिंगमधले बंगलोज आहेत. म्हणजे आपण या ठिकाणी प्लॉटिंग केलं तरीही ते हमखास संपू शकतं. अशा लोकेशन आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटचा वापर तुम्ही या ठिकाणी हॉटेल, रेस्टॉरंट, लॉज यासाठी तुम्ही या प्लॉटचा वापर या ठिकाणी करू शकता. असा आपला हा प्लॉटचा आहे. तसेच konkanighar या चॅनलच्या माध्यमातून जे आम्ही प्रॉपर्टीचे व्हिडिओ या ठिकाणी शेअर करत असतो ते आवडल्यास नक्की त्यांना लाईक करा. आपले भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी पाहता येतील आणि आमच्याकडून परचेस करता येतील. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पारदर्शक आणि विश्वासाचे व्यवहार या ठिकाणी आम्ही पूर्ण करून देऊ. तर पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.